नमस्कार, आज आपण ध्वनीच्या विज्ञानाबद्दल बोलणार आहोत. एक अशी शक्ती जी आपल्या आजूबाजूला आहे पण आपल्याला दिसत नाही. चला तर मग या अदृश्य जगाचा प्रवास सुरू करूया. चला, एका एकदम इंटरेस्टिंग प्रश्नापासून सुरुवात करूया. वटवाघळं, ज्यांची दृष्टी जवळपास नसतेच, ती मिठ्ठ काळोखातही इतक्या अचूकपणे कशी काय उडू शकतात? हाच प्रश्न आपल्या आजच्या विवेचनाच्या केंद्रस्थानी असेल. आता हे कोडं सोडवायचं असेल तर आपल्याला आधी ध्वनी म्हणजे नेमकं काय हे समजून घ्यावं लागेल. ध्वनी म्हणजे फक्त काहीतरी ऐकणं नाहीये, तर ते ऊर्जेचं एक रूप आहे, एक लहर जी आपल्या सभोवतालच्या माध्यमातून प्रवास करते.
तर ही ऊर्जेची लहर प्रवास कशी करते? कल्पना करा, ती माध्यमातल्या कणांना पुढे ढकलते, ज्यामुळे तिथे उच्च दाबाचं एक क्षेत्र तयार होतं, ज्याला आपण संपीडन म्हणतो. आणि मग तेच कण मागे ओढले जातात, ज्यामुळे कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं, याला म्हणतात विरलन. हे कण लहरीच्या दिशेनेच पुढे मागे होतात, म्हणूनच याला अनुदैर्ध्य लहर असं म्हणतात.
हे समजायला ना स्लिंकीचं उदाहरण एकदम परफेक्ट आहे. बघा, जेव्हा आपण स्लिंकीच्या एका टोकाला धक्का देतो तेव्हा एक लहर त्यातून पुढे सरकते. काही ठिकाणी स्लिंकीची वेटोळी एकदम जवळ येतात, हे झालं संपीडन, आणि काही ठिकाणी ती एकमेकांपासून लांब जातात, हे झालं विरलन. ध्वनीची लहर अगदी अगदी याच पद्धतीने हवेतून किंवा इतर माध्यमातून प्रवास करते.
प्रत्येक आवाज वेगळा असतो, बरोबर? एका पक्षाचा किलबिलाट आणि एका मोठ्या ट्रकचा घरघर आवाज यात फरक आहे. हा फरक नेमका कशामुळे होतो? तर याचं कारण दडलंय ध्वनी लहरींच्या दोन महत्त्वाच्या गोष्टींमध्ये. चला बघूया.
तर ध्वनीचं स्वरूप दोन गोष्टींवर ठरतं. पहिली गोष्ट म्हणजे वारंवारता, म्हणजे एका सेकंदात किती लहरी तयार होतात. जेवढी वारंवारता जास्त तेवढा आवाज शिटीसारखा म्हणजे उच्च पट्टीचा असतो, आणि जेवढी वारंवारता कमी तेवढा आवाज ड्रमसारखा म्हणजे कमी पट्टीचा. आणि दुसरी गोष्ट आहे आयाम, म्हणजे लहरीची उंची. आयाम जेवढा जास्त तेवढा आवाज मोठा आणि आयाम कमी म्हणजे आवाज हळू. सोपा आहे?
आपल्याला माहितीये की ध्वनीला प्रवास करायला कोणत्या ना कोणत्या माध्यमाची गरज असतेच, मग ती हवा असो, पाणी असो किंवा एखादी घनवस्तू. पण ध्वनीचा वेग सगळ्या माध्यमांमध्ये सारखाच असतो का?
जरा विचार करा, समजा दुरून ट्रेन येतेय, तिचा आवाज आधी हवेतून ऐकू येईल की लोखंडी रुळाला कान लावल्यावर रुळातून? काय वाटतं? याचं उत्तर पुढच्या स्लाइडमध्ये आहे.
आणि उत्तर आहे, स्थायू पदार्थांमध्ये ध्वनी सगळ्यात वेगाने प्रवास करतो. अरे बापरे, फरक बघा. स्टीलमध्ये ध्वनीचा वेग आहे जवळपास सहा हजार मीटर प्रति सेकंड, तर हवेत तो फक्त तीनशे शेहेचाळीस मीटर प्रति सेकंड आहे. याचं कारण सोपं आहे. स्थायू पदार्थांमधले कण एकमेकांना घट्ट चिकटलेले असतात, त्यामुळे कंपने अगदी विजेच्या वेगाने एका कणाकडून दुसऱ्या कणाकडे पोहोचतात.
आणि हे सिद्ध करणारा एक सोपा प्रयोग आहे जो कोणीही करू शकतं. जर एका मित्राने थोड्या अंतरावरून लोखंडी पाईपवर काहीतरी आपटलं आणि आपण पाईपला कान लावला, तर आपल्याला दोन आवाज ऐकू येतात. पहिला जो खूप पटकन येतो तो पाईपमधून आलेला असतो आणि दुसरा जो थोड्या वेळाने येतो तो हवेतून आलेला असतो. यावरून स्पष्ट होतं की स्थायू पदार्थांमधून ध्वनी कितीतरी पटीने वेगाने प्रवास करतो. आपण पाहिलं की ध्वनीचा वेग माध्यमावर अवलंबून असतो, पण एक मिनिट, आपल्याला जगातले सगळे आवाज ऐकू येतात का? याचं उत्तर आहे नाही. आपल्या ऐकण्याच्या क्षमतेच्या पलीकडे आवाजाचे खूप मोठं जग आहे. चला, ह्या अदृश्य जगाबद्दल थोडं जाणून घेऊया. ही आहे ध्वनीची संपूर्ण रेंज. माणसं फक्त या मधल्या पट्ट्यातला, म्हणजे वीस हर्ट्स ते वीस हजार हर्ट्समधला आवाज ऐकू शकतात. वीस हर्ट्सपेक्षा कमी वारंवारतेच्या आवाजाला म्हणतात अवश्राव्य ध्वनी, जसं की भूकंपाच्या लहरी. आपण त्या ऐकू नाही शकत, पण आपल्याला त्या जाणवतात. आणि वीस हजार हर्ट्सपेक्षा जास्त वारंवारतेच्या आवाजाला म्हणतात श्राव्यातीत ध्वनी. आणि आता आपण परत येऊया आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाकडे, वटवाघळं. ही गोष्ट आहे सतराशेच्या दशकातली. लाझारो स्पॅलन्झानी नावाच्या एका इटालियन शास्त्रज्ञालाही हाच प्रश्न पडला होता आणि हे रहस्य उलगडण्यासाठी त्यांनी वटवाघळांवर अनेक प्रयोग केले.
मग स्पॅलेन्झानी यांना काय सापडलं? त्यांनी हे सिद्ध केलं की वटवाघुळं आपल्या तोंडाने खूप जास्त वारंवारतेचा, म्हणजेच श्राव्यातीत ध्वनी काढतात. हा आवाज जेव्हा समोरच्या वस्तूंवर आदळून परत येतो, तेव्हा तो प्रतिध्वनी ते आपल्या मोठ्या कानांनी ऐकतात. म्हणजे काय, तर ते आवाजाच्या मदतीने पाहत आहेत. कमाल आहे ना?
निसर्गाच्या या अद्भुत क्षमतेपासून प्रेरणा घेऊन आपण माणसांनी सुद्धा ध्वनीच्या या गुणधर्माचा वापर करून काही अद्भुत तंत्रज्ञान विकसित केलं आहे.
आपण सगळ्यांनीच कधी ना कधी प्रतिध्वनी ऐकलाय, नाही का? एखाद्या मोठ्या रिकाम्या हॉलमध्ये किंवा दरीत ओरडल्यावर आपलाच आवाज आपल्याला परत ऐकू येतो. हाच तो प्रतिध्वनी, म्हणजे ध्वनी लहरींचं एखाद्या कठीण पृष्ठभागावरून होणारं परावर्तन.
पण प्रतिध्वनी स्पष्ट ऐकू येण्यासाठी तो अडथळा आपल्यापासून कमीत कमी सतरा पॉईंट दोन मीटर लांब असायला हवा. हे माहिती होतं का? याचं कारण असं आहे की कोणताही आवाज आपल्या मेंदूत साधारण झिरो पॉईंट वन सेकंड राहतो. जर मूळ आवाज आणि त्याचा प्रतिध्वनी यांच्यात झिरो पॉईंट वन सेकंडांपेक्षा कमी अंतर असेल, तर आपला मेंदू ते दोन वेगळे आवाज ओळखूच शकत नाही.
आणि याच एका साध्या तत्वाने अक्षरशः क्रांती घडवली आहे. जे काम निसर्गात वटवाघळं करतात, तेच तत्व वापरून आपण अशी सिस्टीम बनवली आहे जी आपल्याला समुद्राच्या अंधाऱ्या तळाशी किंवा अगदी आपल्या शरीराच्या आतही डोकावू देते.
याच तंत्रज्ञानाला सोनार असं म्हणतात. जहाजावरून पाण्याखाली श्राव्यातीत ध्वनिलहरी पाठवल्या जातात. त्या समुद्राच्या तळाशी किंवा एखाद्या पाणबुडीवर आदळून परत येतात. या लहरींना परत यायला किती वेळ लागला यावरून त्या वस्तूचं अंतर आणि तिचं स्थान अगदी अचूकपणे मोजता येतं. याचमुळं समुद्राचे नकाशे बनवणं आणि पाण्याखालच्या वस्तू शोधणं शक्य झालंय.
सोनार तर फक्त एक उदाहरण झालं. आज तर श्राव्यातीत ध्वनीचा वापर इतक्या ठिकाणी होतो की आश्चर्य वाटेल. मेडिकल सायन्समध्ये सोनोग्राफीमुळे आपण गर्भातल्या बाळाला पाहू शकतो, तेही कोणतीही शस्त्रक्रिया न करता. मोठमोठ्या कारखान्यांमध्ये धातूंमधले छोटे छोटे दोष शोधले जातात, ज्यामुळे मोठे अपघात टळतात. इतकंच काय, दूध निर्जंतुक करण्यासाठी आणि अतिशय नाजूक मशीन स्वच्छ करण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो. ह्या अदृश्य लहरींनी आपलं आयुष्य खरंच बदलून टाकलंय.
तर बघा, हवेतल्या एका साध्या लहरीपासून सुरू झालेला हा प्रवास आपल्याला समुद्राच्या तळाशी आणि जन्माच्या आधीचं आयुष्य दाखवलेल्या तंत्रज्ञानापर्यंत घेऊन आला आहे. ध्वनी ही फक्त एक लहर नाही, तर ती एक शक्तिशाली ऊर्जा आहे, जिने आपल्याला जग पाहण्याची एक नवी नजर दिली आहे. आणि हे सगळं आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातं. ध्वनीप्रमाणेच आपल्या जगाला आकार देणाऱ्या अशा आणखी कोणत्या अदृश्य शक्ती असतील, ज्या आपण अजून पूर्णपणे समजून घ्यायच्या आहेत? विचार करण्यासारखी गोष्ट.